जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिवशाही सेना आणि पश्चिम महाराष्ट्र सेवा संघाचे संस्थापक आयोजक राजकुमार पाटील यांच्या वतीने कामोठे येथे महिलांसाठी शरीर सौष्ठव स्पर्धा व गुणवंत महिलांचा सन्मान सोहळा तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. शिवलीलाताई पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिलांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे, त्यांचे योगदान व कार्य यांची प्रशंसा करणे तसेच समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा कार्य समाजापुढे आणणे हा आहे. या कार्यक्रमासाठी विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, समाजसेविका मोहिनीताई पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, नगरसेवक शंकर म्हात्रे, प्रमोद भगत, सखाराम पाटील, महिला पत्रकार व आदी मान्यवर व कामोठे वसाहतीतील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमाई श्रीफळ, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, माधव बरवा.
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम. लेकुरा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
आवाज दिला तरी चालेल. माय बापा करुणा करा कर निडावरी कर निडावरी कर ठेवणे वाट मी पाहे देवा वाट मी पाहे. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल. माय बापा करुणा करा दया विठ्ठल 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 विठ्ठल. प्रत्येकाच्या मुखात विठ्ठलाचं नाम आलं पाहिजे. अखंड आयुष्य सुखाचं करायचं, पंढरीच्या मालकाला बोलवायचं प्रेमाने, तन मन धनाने. विठ्ठल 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 चकारात्मक आहे ते. आणि उपमा ही व्याधी लावण्यासाठी ते व्यक्तिमत्व त्या व्यक्तिमत्वापेक्षा थोडं मोठं लागतं. एखाद्या माणसाला म्हणतो, काय डोंगरासारखा विशाल आहेस रे बाबा तू. डोंगर मोठा आहे, व्यक्तिमत्व लहान आहे. म्हणजे इथं संतांपेक्षा अधिकार आईचा मोठा सांगितलाय, कारण आईचं वर्णन संतांना केलं गेलं. ताकद फक्त लक्षात घ्या. आणि म्हणूनच आजचा नामचिंतनाचा अट्टहास अखंडितपणे शिवशाही सेना यांच्या आयोजनातून सर्वांच्या उपस्थितीमध्ये संयोजक, आयोजक, नियोजकांच्या उत्कृष्ट नियोजनामध्ये महिला दिनानिमित्त हा संकीर्तन सोहळा आहे. मी खारीचा ना खारीचा वाटा ज्यांचा आहे कीर्तनात त्या प्रत्येकाचं कौतुक करते. आता बसलेले म्हणतील कामच आहे तुमचं, त्यांनी बोलावलं म्हणलं तुम्ही कौतुक करणारच आहे. तसं नाही हो. यांनी माझं कीर्तन ठेवलं म्हणून यांचं कौतुक नाही, पण यांनी जागतिक महिला दिनानिमित्त कीर्तन ठेवलं म्हणून यांचं कौतुक, हे महत्वाचं आहे. ही विचारांची धारा आहे.
आपला भारत देश हा स्त्री संपन्न आणि स्त्रीला मानणारा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये स्त्रीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे आणि हा आपण जागतिक महिला दिन मनवतोय. खरं तर मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये 365 दिवस महिला दिन मनवला पाहिजे आणि त्यानिमित्तानं कुठंतरी त्या अन्वये एक महिलांची, भगिनींची, माझ्या आईची, माझ्या ताईची सेवा करण्याची संधी मिळते. त्यानिमित्ताने एक चांगलं काहीतरी समाजाला आपण देणं लागतो. या नात्यानं सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आणि खरंच मला वाटतं एकही जण त्या कीर्तनातून हल्ली नाही, महिलाही हल्ला नाही, माझा पुरुषही हल्ला नाही, माझे भाऊही हल्ला नाहीत, माझी ताईही हल्ला नाही. तर हे अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवणं हे आजकाल गरज आहे. तुम्ही जर आज समाजामधलं वातावरण बघताय किंवा TV तुमच्याच माध्यमातून आम्ही बघत असतो की फार विचित्र लोक, म्हणजे लोकांची नैतिकता कुठे चालले हे बघायचं झालं तर याची खरंच आपल्याला आणि समाजाला गरज आहे. म्हणून हे एक आम्ही नवीन प्रोग्राम ह्या वर्षी चालू केलेला आहे. मी, माझ्या ताई आहेत, माझ्या भगिनी आहेत, माझी मुली आहेत, माझी आई आहे, माझी आजी आहे, माझी पत्नी आहे, माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे, जसं शिवलीला ताईंनी सुद्धा कीर्तनातून एकच सांगितलं, महिलेला फक्त शब्द, दोन शब्दचा पाहिजे असतात. त्या पद्धतीने जर तुम्ही राहिला तर तुम्हाला आयुष्यभर कशाची चिंता विवेचना करण्याची गरज नाही. आणि माझं असंच मत आहे, शिवाजी महाराजांनी जसं सांगितलं होतं की प्रत्येक महिला भगिनी आपली बहीण असेल, आपली आई असेल, आपली आजी असेल, त्या पद्धतीने जर वागलं तर आज ह्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य येईल आणि त्या पद्धतीने सर्वांनी वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याची सुरुवात मी माझ्यापासून करत आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.